मी रणजित रामेकर, बीव्हीजी ॲग्रोटेक, अमरावती. आज आपण संत्रा बागायतदार शेतकरी श्री निलेश भाऊ सावरकर यांच्या शेतात आलो, राहणार चंदूरजना घाट, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. तर आता जवळपास इथं अठरा दिवस झाले बीव्हीजीच्या सिनर्जीचा स्प्रे घेतलेला आहे, पण कुठल्याच प्रकारची आता इथं अठरा दिवसात गळण दिसत नाही आहे. जे जुने संत्रे जे पडले होते तेच संत्र पडलेले आहे. नवीन संत्र्यांची गळण इथं दिसत नाही आहे. निलेश भाऊ सावरकर हे गळणबद्दल अनुभव सांगतील.
मी शेंदुर्जना घाट येथील शेतकरी निलेश सावरकर. अ, माझ्या शेतामध्ये अ, संत्रामध्ये गळण दोन महिन्यापासून अ, अत्यंत अम, जास्त गळण होती आणि मी बुरशीनाशक अ, अ, चा खूप वापर केला, पण गळण काही थांबलेली नव्हती. पण मी बी व्ही जी कंपनीचे सिनर्जी नावाचे जे बुरशीनाशक वापरले ते अत्यंत गुणकारी आणि चांगला मला रिझल्ट आला. अठरा दिवसापासून काहीही गळण झालेली नाही.
मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की जर त्यांच्या शेतात जर गळण जर मोठ्या प्रमाणात जर होत असेल तर त्यांनी बीव्हीजी कंपनीची सिनर्जी एक वेळा जरूर वापरून पाहावे. धन्यवाद.